नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंकडून खासदार विकत घेण्याचा प्रयत्न, ठाकरेंच्या मुळावर घाव. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात गेल्या काही दिवसापासून शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाचे सहा खासदार संपर्कात असल्याचा दावा शिंदे गटाने केल्यानंतर आता ठाकरे गटाने खळबळजनक आरोप केला आहे. शिंदे गटाचा थेट खासदारांना विकत घेण्याचा प्रयत्न केल्याचा दावा विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केला. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे शिवसेना शिंदे गटाचा आत्मविश्वास आणखी वाढला आहे. त्यात सत्तावन्न आमदार निवडून आले तर ठाकरे गटाचे केवळ वीस आमदार आहेत. आता सरकार स्थिरावर झाल्यावर ठाकरेंना पुन्हा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून वारंवार दावे केले जात आहेत. यावरच संतापलेले उद्धव ठाकरेंनी आम्हाला फोडण्याचा प्रयत्न केला तर डोकं आपटू असा दम शिंदे गटाला भरलाय. तर उपमुख्यमंत्री असल्यामुळे सर्वच संपर्कात असतात असा खोचक टोला एकनाथ शिंदे यांनी लावला. दुसरीकडे दिल्लीत ठाकरेंच्या सर्व खासदारांनी एकजुटीचा नारा दिला. आमचं वज्रमूठ असून आम्ही पक्ष एकनिष्ठ असल्याचं खासदार अरविंद सावंत यांनी म्हटलं. असं असलं तरी मुळावरच घाव घातल्याने उद्धव ठाकरे अस्वस्थ झाले आहेत. केंद्रातील मोदी सरकार टीडीपी आणि जेडीयूच्या आधारावर आहेत. त्यामुळे ठाकरे आणि शरद पवारांचे खासदार फोडण्याचा प्रयत्न होत आहेत. ठाकरेंचे खासदार खरंच एकनिष्ठ राहणार का हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे पिक्चर्स अभी बाकी है असं म्हणणाऱ्या शिंदेचं ऑपरेशन टायगर कुठल्या वळणावर जाणार हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.